राज्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रशासन स्तरावर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. अशातच आज ग्रामविकास विभागाकडून जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण आज जाहीर करण्यात केलं आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेवर सर्वसाधारण महिलेसाठी राखीव ठेवण्यात आले, तर राज्यातील विविध वर्गातून अठरा जिल्हा परिषदांवर महिला राज येणार आहे. त्यामुळे मातब्बर नेते आई, पत्नी आणि बहिणीसाठी रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. येत्या दोन महिन्यात होऊ घातलेल्या निवडणुकानंतर कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. याबाबत ग्रामविकास विभागानं नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचना काढली. त्यामुळे आता मातब्बर नेते मंडळींच्या पत्नी, सुना निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. दिवाळीनंतर जिल्हा परिषदेची निवडणूक लागणार आहे. त्यासाठीची प्रभाग रचना निश्चित झाली असून आरक्षणाची प्रतीक्षा आहे. प्रभाग रचनेवरून न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. अशातच जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदाचं आरक्षण ग्रामविकास विभागानं जाहीर केलं. त्यानुसार कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्यानं आणखी चुरस वाढणार आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.